Hello friends, आज आपण बनवत आहोत तिळाचे लाडू। तर यासाठी बघा, मी एक कप तीळ मोजून घेतले आहेत. ह्या कपाने एक कप आहेत. तर आता मी हे तीळ भाजून घेत आहे. हे जे तीळ आहेत हे आता आपण असे भाजून घेऊया पाच ते सात मिनटं. तीळ भाजायला तसं जास्त वेळ नाही लागत. हे असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे बघा, हे तीळ भाजून झाले आहेत, थोडेसे ब्राउनिश झालेले आहेत, रंग थोडा बदलला आहे आणि बारीक भाजताना चुटचुट असा आवाज येतो, म्हणजे समजायचं की तीळ भाजून झालेत. मी इथे गूळ घेतलेला आहे. या तीळ ज्या कपाने घेतले होते त्याच कपाने एक कप आणि पाव कप वरती एवढा हा गूळ घेतलेला आहे. आता हा जो गूळ आहे तो मी मिक्सरमध्ये घालून बारीक करेन, कारण याच्यामध्ये थोडेसे असे मोठे मोठे खडे आहेत, त्यामुळं बारीक करणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं साजूक तूप घातलं आहे, ॲप्रॉक्सिमेटली एक दीड चमचा. आता हा जो गूळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे तो ह्या तुपामध्ये मी घातलेला आहे आणि जरासा हा गूळ आपण पातळ करून घेऊया. आता मी त्याच कपामध्ये पाव कप साधारण शेंगदाणे घेतलेले आहेत, हे भाजून घेतलेले आहेत. आता ह्याला जरासं मी कुटून घेईन. तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्ण शेंगदाणे देखील साल काढून घेऊ शकता. हे बघा, हा गूळ असा पातळ झालेला आहे. आता याचा पाक आपल्याला कसा ओळखायचा ते मी दाखवते तुम्हाला. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे थोडंसं, ह्याच्यामध्ये हा गूळ जो आहे ना हा आपण असा घालून बघू. हे बघा, आता हा गूळ जर पसरला तर पाक नाही झाला आहे, आणि पसरला नाही म्हणजे बघा एका ठिकाणीच थेंब असा थांबलेला आहे, तुम्हाला दिसतंय, हा पसरत नाही आहे, म्हणजे हा परफेक्ट झालेला आहे पाक. आता पटकन गॅस मी बंद करते आहे आणि त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य मी घालणार आहे. त्या तऱ्हेने आपण हे भाजलेले तीळ जे आहेत ते याच्यामध्ये घालून घेऊया.
त्यानंतर हे शेंगदाणे जे मी कुटून घेतले आहे पाव कप, ते ह्याच्यामध्ये मिक्स करते आहे आणि हे ढवळून घेते व्यवस्थित. आणि थोडंसं साजूक तूप घालत आहे आणि हे व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही सुकं खोबरं देखील हवं तर किसून घालू शकता, मी घालत नाही आहे, पण सुकं खोबरं देखील याच्यामध्ये घालू शकता. अशा तऱ्हेने बघायचा एक गोळा बनलेला आहे. तर हे थोडंसं थंड व्हायला लागलं की आपण ह्याचे लाडू बनवूया.
मी थोड्या मिश्रणाच्या वड्या बनवत आहे. याला खाली थोडंसं साजूक तूप लावलं आहे ताटाला आणि त्याच्यामध्ये हे वडीचं मिश्रण थापलं आहे. आता उरलेल्या ह्याच
सारणाच्या मी लाडू बनवणार आहे. अशा प्रकारे मी ह्याचे लाडू आणि थोड्या वड्या बनवल्या आहेत. ह्या फक्त कट केल्या आहेत सुरीने आणि ह्याचे लाडू बनवले आहेत. हे बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Blooming youtuberला फॉलो करा. Thanks for watching.